सर, जशी लहान मुलं असतात तर त्यांना कोणतीही गोष्ट आवडली की ती पटकन हवी असते, झटपट हवं असतं, नाहीतर ते ओरडतात, रडतात किंवा हट्ट करतात त्या गोष्टीचा. तर त्याच्यामध्ये पॅरेंट्सचं चुकतं की ते अ, त्यांच्या A D H D आजाराचं लक्षण असू शकतं?
अ, काय आहे, A D H D मध्ये तुम्हाला फक्त इंटेन्सिटी जज करायची की हट्टीपणा प्रत्येक बाळामध्ये असतो, पण तो हट्ट जर पुरवला नाही तर त्याचा जर तो उद्रेक करत असेल बाळ तर it can be A D H D. तर मित्रांनो, माझ्या प्रेक्षक आई बाबांनो, मी तुम्हाला हे सांगतो की जर त्याचा खूप उद्रेक होत असेल रागाचा, जिद्दपणाचा, हट्टाचा, तर तो त्या बाळाचा आहे, तुमचं काही चुकत नाहीये. तुम्ही लक्षात घ्या की बाळाला आपल्या A D H D असू शकतो, त्या आजारामुळं तो हट्टीपणा करतोय, त्या आजारामुळं तो जिद्दीपणा करतोय. आणि या आजाराला होमिओपॅथीची जर साथ भेटली तर तो बाळ तुमचा कमी हट्टपणा करेल, कमी राग करेल, कमी जिद्दीपणा करेल. आणि त्यांनी तुम्ही जे छान पॅरेंटिंग करताय त्यांनी तुमचं बाळ तुम्हाला एक मॅच्युअर, सिन्सिअर, ऑनेस्ट आणि नॉन व्हायलेंट, कमी राग, कमी द्वेष, कमी हट्ट करणारं, जसं तुम्हाला पाहिजे तशी तुमची पॅरेंटिंग त्याच्यावर लागू होईल, जर त्याचा A D H D आजार संतुलित झाला तरच.